हे घ्या तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
Thank you. गोड गोड दर तिळगुळ घे, तू पण गोड गोड बोल.
कसले दिले लाडू, स्वतः घेतला आणि असले दिले. पिढा धर, तिळगुळ घे आणि गोल गोल बोल. काय काय केलं? पाणी ओतलं पायावर. हा ओके धर.
काय बोलतेस बोल तू, इथे बोल. काय बोलतेस नीट बोल.
काय बोलते तेच कळत नाही.
बोल.
ए, चल पिकू मटर सोलते मला बघ, मटर सोलू लागते. चांगले सोलते आपल्यासारखेच.
कस काय
तिला येतं काय माहिती कसं काय.
पिकू, तुला मटर सोलता येतं? बघू जरा सोलून दाखव मला.
गावठी टोमॅटो आणले, मस्त आहे ना?
हा आजकाल भा
मला हे खूप आवडतात असे मोठे मोठे बघायला.
भाज्या मस्त यायला लागल्या, चांगल्या चांगल्या.
हे बघ, हे बघ, टोमॅटो ना खायचे, मटर सोल. चल पटपट सोल सोल.
बघू मटर कसं सोलती तू.
हे बघ सोल, मटर सोलून दाखव पप्पाला. अशी
दे, मी पकडतो. हा सोलून दाखव. हं. दाखव सोल.
ती बघा सोलली. तिला येतं सोलायला, मला मदत करते ती मटर सोलायला.
ते समोर कर ठेवूया. Very good. अरे वा.
बघा तिला माहिती आहे कचरा कोणता आणि चांगलं कोणतं.
आईला रुसली.
रुसली रुसली. Hi friends, good morning. तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त असाल. तर आज आहे ना संक्रांत आहे आणि माझ्याकडून, पिकूकडून आणि ह्यांच्याकडून तुम्हा सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे ना मी सुगड पूजणार आहे. तर इथे सगळी तयारी करून घेतली आहे. इथे रांगोळी काढली आहे, त्याच्यावर पाट ठेवला आहे, त्याच्यावरती लाल कापड ठेवलं आहे आणि इथे सुगड घेतलेत सगळे. आणि इथे सगळी तयारी करून घेतली. इथे तीळ वगैरे सगळं घेतले, तांदूळ आणि इथे सगळं सामान घेतले, भाज्या वगैरे, मटार, गाजर, ऊस, तुरीच्या शेंगा, शेंगदाण्याच्या शेंगा, बोरं, हरभरा आणि ते फुलं घेतले, दुर्वा, तुळस सगळं घेतलंय. आणि आता मी सुगड पूजणार आहे. तर मी आता पूजा चालू करते. तर इथे आहे ना आता पिकू आले. बस खाली आपण बाप्पा करूया. मोबाईल ठेव खाली, बंद कर. बाप्पा मी करते बघा कसं.
याला सगळ्याला ना आता हळदी कुंकू लावून घेते. तर आता आहे ना इथे सुगडला ना हळदी कुंकू लावलंय, फुलं वगैरे पण घातली आणि इथे गणपती बाप्पांची मूर्ती पूजली आहे. आणि आता मी या सगळ्या भाज्या त्यामध्ये टाकून घेते सुगडमध्ये. तर आता आहे ना माझी पूजा वगैरे करून झाली आणि आता मी चालले मंदिरात. मी आणि पिकू पिकूला घेऊन चालले मी. तर चला आता मंदिरात जाऊ. चल,
पिकू मस्ती ना नको करूस हा.
मी एकटीच आहे पिढा.
हम्म.
चल
पप्पाला काम आहे ना इथे. ते बघ क्लायंटचा फोन आला.
हम्म चला.
चल.
तर इथे आता आम्ही मंदिरात आलो, पूजा वगैरे पण करून झाली. चल जायचं, बाप्पाला दे, बाप्पाला ठेव, बाप्पाला ठेव. आता आहे ना आम्ही मंदिरात जाऊन आलो आणि पिकू आहे ना बघा आल्या आल्या लाडू चालू केले हिने. इथे प्रसाद ठेवला होता देवाला नैवेद्य, तिने एक एक लाडू घेऊन संपवले. पाच ठेवले होते त्यातले बघा तीनच राहिले आता. आल्या आल्या चालू केले, दोन भाग असं करून घेतले.
पिकू असं नाही करत बाळा, देवाचं आहे.
तिकडेच रडायला लागली लाडू दे म्हणून मला.
जाऊ दे, लहान आहे, काय कळत नाही ते.
आज बनवणार आहे पुरणपोळी. तर मी डाळ वगैरे शिजवून पुरणपोळीचं तयार करून ठेवलंय सगळं. तर आता पुरणपोळी बनवायची. खाणार ना?
हम्म. आमटी पण बनव हा.
हे घ्या तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
Thank you. गोड गोड दर तिळगुळ घे, तू पण गोड गोड बोल.
कसले दिले लाडू, स्वतः घेतला आणि असले दिले. पिढादार तिलगुल घे आणि गोल गोल बोल. ओके, कसे बोलशील
ऑलरेडी पिक पिकूचे झाले चार पाच.
बघा, टाकते बघ कशी तोंडात. चला मी आता जेवण बनवायला जाऊ. पोळी बनवते आणि माझी ताई पण यायला लागली.
ओके जा.
आत्ताच फोन आला होता की मी येते म्हणून, तर म्हटलं ये मी पण पुरणपोळी बनवते. तर चला आता पटापट पुरणपोळी बनवू.
हम्म.
तर इथे आहे ना पुरणपोळी बनवून रेडी आहे आणि आमटी पण बनवले आणि राईस. आणि पिकूला इथे दिलंय जेवायला. जेव कर मम्मम, खा. काय खातेस पहिलं? पोळी खातेस? खातेस? तोंड का असं केलेस?
पिकूचा फोटो एडिट केला.
तर आता आहे ना पुरणपोळी बन तर इथे ना पुरणपोळी बनवून तयार होती, हे खात होते आणि तेवढे पिकून आहे ना ताट ओढलं तर सगळं भिजलं पोळी.
आता मला आमटीमध्ये पोळी भिजवायची गरजच नाही मित्रांनो, आता डायरेक्ट असंच खातो मी.
आणि इथे ताई पण आली आत्ताच. का आणलं डब्यातून?
पिकूला आईस्क्रीम
आईस्क्रीम डब्यातून एवढं खीर आणली शेवयाची.
खीर. निघाली ती बाहेर. हदळी.
तर आता आहे ना संध्याकाळी आम्ही हळदी कुंकवाला गेलो होतो, तर मी पिकूला आहे ना मस्तपैकी अशी ठेवले आणि इकडे ना तिचा आंबुडा वगैरे पण घातले, फुलं वगैरे पण घातले बघा. तर कशी दिसते आमची पिकू. हळदी कुंकवाला गेलो होतो आम्ही आणि हिला अशी मस्तपैकी ना रेडी केली होती, दाखव ना खाली पण. आणि ही साडी आहे ना सहावारी साडी आहे, त्याची मी नऊवारी साडी करून घातली आहे पिकूला.
वा, तू खूप लहान आहेस, आतापासूनच साड्या घालतीस.
तिला आवडतं पण.
हळदी कुंकूला पण जाते ती.
हळदी कुंकूला पण जाते ती.
हळदी कुंकूला पण जाते ती.
सगळं गोळा करून आणले बघा, लाडू बिडू खाते.
वा, छान आहे, मॅचिंग झालं.
शेंगदाणे.
कशी दिसते पिकू नक्कीच कमेंट करून सांगा.
तर आम्ही नेक्स्ट फंक्शनला पिकूला साडी घेऊ असं म्हणायचं आहे तुला.
<laughs> असं काय नाही, जरा नीट बसली नाही कारण घाई घाई होती ना, जायचं होतं आणि पिकूचे फोटो पण काढायचे होते, त्यामुळे नीट बसली नाही साडी. तर चला आता खाली जायचं आहे आम्हाला. उद्या पिकूचं बोरनाण आहे, त्याचं डेकोरेशनचं सामान आणायचं आहे थोडंसं. तर आता आम्ही खाली चाललो, मी आणि ताई. जाऊ. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि वन सेकंड सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. बाय.
आणि बाय बाय.